हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. तर ही बघू शकता, मी आधी पण तुम्हाला दाखवली होती ही काजू, हे बघा. तर याच्यावरती ना सगळ्या सुकल्यात आणि ही 3 नंबर काजू आहे, तुम्ही बघू शकता केवढीशी आहे आणि सुकून बघा केवढीशी होते. तर आपण ह्या सगळ्या काढणार आहोत, तुम्ही बघू शकता बघा सगळ्या जुन्यात. हे बघा मी घड दाखवते तुम्हाला, हे बघा ह्या सगळ्या जुन्यात, हे बघा हे खाली पण आहेत ना, सगळ्या जुन्या आहेत. आणि काय होतं आता तर खाकटी तयार व्हायला लागलेत, त्याच्यामुळे आहे ना माकड वगैरे आहेत ना सगळे वाट लावून टाकतात, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या काढणार आहोत. आणि ही जी काजू आहे ना 3 नंबर काजू प्रचंड लागते, तुम्ही बघू शकता बघा नुसते घड आहेत आणि एकदम प्रॉपर रेडी तयार आहेत. हे बघा ह्या सगळ्या काजू. सो काय होतं जेव्हा आपण काजू मागवलं होतं ना ह्या लागायच्या आधी, म्हणजे नुकतीच आपण बाग जेव्हा हे करायची म्हणजे लावायची, ह्याच्यामध्ये आपण जी कलमं आणली होती ह्याची तुम्हाला काजू दिसतात ना सगळ्या, तर त्याच्यामध्ये काय होतं आपण जेव्हा 7 नंबर 5 नंबर 4 नंबरच्या काजू तशा मागवतो ना, त्याच्यामध्ये एकाच दुसरी मग अशी एक काजू येते. तर त्या पद्धतीने ही सुद्धा काजूमध्येच म्हणजे त्या झाडांमध्ये आलेल्या आहे. आणि त्याच्यामुळे ना हे खूप छोटं छोटं म्हणजे बघा घड बघा केवढ्यात, आणि मग सुकून ह्याचा काही फायदाच नाही बघा केवढीशी बी होते. त्याच्यामुळे आपण ह्या ओल्या काढून आपण घरगुती म्हणजे जेव्हा आपल्या घरी का आपल्या भाजीसाठी होऊन जातात. तर दरवर्षी आम्ही असंच करतो की आज ही जी काजू आहे ना त्या दरवर्षी आम्ही काढतो आणि मग भाजी होते घरी हे करायला. सगळीकडे तशा झाल्या बघा, मी वरती पण दाखवते, घडाने लागलेत काजू. म्हणजे ही जी काजू आहे ना खूप लागते, खूप म्हणजे खूप आहे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा इथे पण आहेत. सो आता आपण सगळे काढणार आहोत एका साईडने आणि तुम्हाला त्या साईडला पण जे आहेत ना काजू ते आपण दाखवते. सो आता आपण बघा किती वरती आहोत. सो ही जी काजू आहे ना 3 नंबर काजू खूप घडानेच लागते. आणि हे बघा खाकटेसुद्धा झाले, दाखवते तुम्हाला. हे बघा हे असे आहेत ना खाकटे, हे बघा हे असे होतात. आणि मग सुकून बघा केवढीशी बी होते, मग त्याचा काय असा उपयोग होतच नाही. त्याच्यामुळे ना ज्या ओल्या आहेत त्या आपण काढणार आहोत सगळ्या. त्याआधी तुम्हाला इकडच्या पण काजू दाखवते ज्या 7 नंबर वगैरे आहेत त्या. हा बघा अशा फुल लागल्या त्या बघा. सो आता हे खूप घडाने काजू लागतात, त्याच्यामुळे ना ह्यांना टेके लावायला लागणार आपल्याला. हे बघा सगळीकडे घड घड, हे बघा. सो पूर्ण फांदी आहे ना खाली आली आहे, त्याच्यामुळे हिला टेका लावायला लागणार आहे. सो आपण आधी तिकडे जाऊया, एका साईडने आपण सगळे काढायला घेणार आहोत. तुम्हाला दाखवते काढून.
तर आता बघा आपण स्टार्ट करतोय काढायला आहे बघा, सगळ्या काढणार आहोत आणि एकदम प्रॉपर तयार आहेत. तुम्ही बघू शकता वरचे ते देठ आहेत ना ते एकदम जाडसर आहेत, त्याच्यामुळे ह्या आहेत ना पूर्ण तयार आहेत काजू आपल्या, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या काढणार आहोत. बघा सुकून काय उपयोग नाही, मगाशी दाखवलं सुकून खूप छोटी बी होते, आधीच खूप छोटी आहे, त्याच्यामुळे म्हणून आपण घरी आपल्याला भाजी लागते, त्याच्यामुळे आपण ह्या ज्या काजू आहेत 3 नंबर त्या काढणार त्या बघा. आणि काय होतं शालजीव ज्या असतात ना, आता तुम्हाला सांगते मी, ह्या ज्या तुम्हाला अशा टेकलेल्या दिसतात ना काजू खाली, ह्या ठेवत नाहीत, ह्या रात्रीच्या ना फोडून खातात, त्याच्यामुळे ठेवून उपयोगाच्या नाही आहेत. आणि असं पण नव्हे की कोवळ्या आहेत त्याच्यामुळे आपण काढून टाकणार आहोत. कधी कधी आपण जेव्हा विकायला काढतो त्याच्यामध्ये कधी कधी मिक्स पण करतो, पण ह्या खूपच छोट्या आहेत त्याच्यामुळे आपण तशी रिस्क घेणार नाही, कारण की आपलं जे गिऱ्हाईक आहे ते आपल्याला तसंच ठेवायचं आहे, त्याला नाराज नाही करायचं आहे यासाठी. हे बघा, सो घरी भाजी वगैरे करायला एकदम परफेक्ट आहे त्या काजू, त्याच्यामुळे आपण सगळे काढतो आहे. दरवर्षी खूप म्हणजे आपण मोजता पण येणार नाही एवढी काजू ही लागते दरवर्षी, म्हणजे ह्याच वर्षी असं नाही. आता तुम्ही इथे बघू शकता बघा शालजीवने कसं काप खाल्ला नाही एका साईडने बघा, हे जे तुम्हाला दिसते ना वरचं चावलेलं, तर तिने चावले, बोंडं पण तिने चावले, त्याच्यामुळे आता शालजीव खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला बघायला मिळतील. सो हे बघा आपण सगळे काढणार ते बघा किती झाले काजू. सो चला म्हणून तुम्हाला दाखवलं की काजूंमध्ये सुद्धा खूप सारे प्रकार असतात, एकच काजूचं हे नसतं कलम, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती असेल जसे आंब्यांमध्ये प्रकार आहेत तसे काजूंमध्ये सारे पण खूप प्रकार आहेत. सो हीच आपली अशी एकमेव काजू आहे की तिची जी साईज आहे ती छोटी आहे, तिचा नंबर पण 3 नंबर आहे, त्याच्यामुळे तिच्या साईज एवढीच ती आहे, त्याच्यामुळे आपण ह्या सगळ्या काढणार आहोत. हे बघा. सो आता शिमगा आहे, सो शिमग्यामध्ये काजू खूप तयार होतात. हे बघा किती असे घड असतात, हे बघा फुल घडाने लागते, पण त्याची जी साईज आहे ती छोटी आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे की जेव्हा आपण कोणतीही लागवड करताना ना, आता तुम्ही कुठलीही लागवड करा, आंब्याची लागवड करा किंवा काही करा, तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आंब्यामध्ये सुद्धा खूप सारे व्हरायटी आहेत, खूप सारी एक वेगवेगळ्या प्रकारची कलमं असतात. पण आपण एखाद्या जरी कलमाची लागवड केलेली तर त्याच्यामध्ये एक दुसरं झाड असतं, त्या दुसऱ्या कलमाचं येतं, त्याच पद्धतीने ही पण जी आपली काजू आहे ती तशीच आलेली आहे. हा बऱ्यापैकी आपल्या ह्याच्यामध्ये सगळ्या 7 नंबर काजू आहेत, मोठी जी असते त्याप्रमाणे, तर ही एकाच दुसरी मग त्याच्यात आलेली आहे. तर ही दरवर्षी बघा एवढ्या ह्याच्याने घडाने लागते. तर आता मी काय करते, पूर्ण काढते, त्याच्यानंतर ना तुम्हाला दाखवते. आता आपल्याला एवढा काढून झाल्यात, त्याच्यामुळे सगळ्या काढते मग दाखवते तुम्हाला.
सो फायनली बऱ्यापैकी मी काढल्या आहेत. काय काय आहेत त्या खूप वर आहेत, त्याच्यामुळे हात वगैरे पोचत नाही. गरकू वगैरे आणले, पण आत्ता तरी मी बघा हे एवढ्या, प्लस आपल्याला ह्याची बोंडं पण काढायची आहेत. आणि हे बघा ही एक पिशवी भरून, सो एवढ्या काजू आपल्याला ह्या काजूवरच्या मिळाल्या आहेत. काय काय अजून कुठे कुठे कोवळे आहेत ते आपण इतक्यात नाही काढणार आहोत. सो संध्याकाळ झाले, थोडं ब्लर दिसेल कारण की कसं संध्याकाळचं वातावरण थोडं वेगळं असतं आणि आता कोकणामध्ये खार पडते, त्याच्यामुळे अजून थोडं वेगळं वाटेल. सो तुम्ही बघू शकता बघा एवढे आपण काढलेले आहेत. सो मी तुम्हाला ओतून दाखवते किती काढले ते. ही एक पिशवी भरून फुल काढले बघा. आणि हात बघा काय झालेत, काळे काळे. सो ह्याला कसं मोहर असतो आणि आता थंडी पडते तर थंडीतून ना मोहर काळा पडतो, त्याच्यामुळे पूर्ण असं काळं काळं होतात. ते बघा दोन्ही हाते बघा पूर्ण काळे काळे झालेत. तर एवढ्या आपल्याला बिया मिळाल्यात. आणि आता आपण ह्याचे जे वरचे जे देठकान आहेत ते पण काढू शकता, काढायचे आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला दाखवते, खाकटं आपण जे म्हणतो ना ते ह्याला हे आहेत खाकटी, कारण की अजून हे प्रॉपर असं बोंड तयार नाही आहे. हे तयार कधी होणार, जेव्हा हे पूर्ण मोठं होतं आणि येल्लो येल्लो होतं ते होतं. मोस्टली ज्या वेंगुर्ला काजू असतात ना त्यांची बोंड पिवळी असतात, एकात दुसरे लालसर असतं बोंड, पण ही अजून हे खाकटे आहेत, अजून हे तयार नाही झाले आहेत. सो ह्यांना खाकटे म्हणतात आमच्याकडे. आणि पूर्ण बोंड तयार होतं पिकलेलं त्याला बोंड म्हणतात. ह्याचं जे बोंड एकदम मोठं होतं आणि पिकतात. हे हिरवं आहे म्हणून ह्याला खाकटे बोलतात. तुम्ही बघू शकता किती साऱ्या मी काजू ह्या काढलेल्या आहेत. सो अजून कुठे कुठे आहेत कोवळ्या त्या आपण काढणार नाही आहेत, कारण की खूपच कोवळ्या आहेत. बघा ह्या ज्या आहेत ना ह्या खूप कोवळ्या आहेत, त्या आपण काढणार नाही आहेत. आणि ह्या वेळेस आपल्या बऱ्यापैकी काजू लागलेल्या आहेत, म्हणजे सगळ्याच मी सांगते, हिचंच असं नाही सांगत आहे, पूर्ण जे आपल्या काजू आहेत ते बऱ्यापैकी लागल्या. आता तुम्ही बघू शकता ही जी काजू आहे ना हिला आता नुकताच मोहर येते, म्हणजे ही उशिरा लागणार आहे. आता फिफरे पडायला लागले आहेत. फिफरं म्हणजे तुम्हाला माहिती असेल, छोट्या छोट्या काजू पडायला लागल्या. त्याच्यामुळे काय काय काजू खूप उशीर आहेत, पण आपल्या काय काय ज्या लागल्यात ना ह्या बघा मस्त अशा सगळीकडे सो मस्त असे घडाने लागले ते बघा, तुम्हाला बघायला मिळतील. सो अशा पद्धतीने आपण हे काढलेलं आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. सो हे बघा कुठे कुठे अशा दिसतात ना, मग त्या अशा काढायला लागतात. हे बघा एकदम प्रॉपर तयार आहेत, हे बघा मस्त अशा. सो आता आपण ह्याची जी देठ आहेत ती काढून घेणार आहोत. सो तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्ही बघू शकताय खूप साऱ्या काजू आपण काढलेल्या आहेत. हिची साईज जरी छोटी असली ना तरी ही खूप लागते, खूप म्हणजे खूप लागते. आणि सुकल्यावरती खूप छोटी होते बघा, हे सुकल्यावरती खूपच छोटी होते. त्याच्यामुळे आपण दरवर्षी ह्या ना काढून टाकतो. आपल्या भाजीला वगैरे घरी बऱ्या पडतात, मग आजूबाजूला जरी द्यायचे असेल तरी आपण देतो. तर अशा पद्धतीने आपण बघा एवढ्या काजू काढलेल्या आहेत. आणि आता आपण ही जी देठकानं आहेत ना ती काढणार ते बघा पूर्ण असे.
बघा. सो अशा बिया आपण सगळ्या काढून घेणार आहोत. सो तुम्हीसुद्धा कोकणात असाल तर नक्की काजू वगैरे नक्की तुम्ही विकत घ्या, कारण की आता कोकणामध्ये काजूचा सीझन आहे, त्याच्यामुळे सगळीकडे काजू तयार झाल्यात आणि विकायलासुद्धा आहेत मार्केटमध्ये. तुम्हीसुद्धा त्याचा चांगला लाभ घेऊ शकता. आणि आपल्या बऱ्याच रोज आपल्या काजू ज्या आहेत, आता पण काजू आपल्या ज्या बाकीच्या आहेत त्या काढल्या जातात, जेणेकरून मग उद्या परत यायला नको यासाठी. त्याच्यामुळे आत्ता आलो, कारण की ऊन पण खूप भयानक पडतं ना, त्याच्यामुळे मग 5 नंतर यावं लागतं, जेणेकरून मग हे बघा आता ऊन आहे ते ओसरत ओसरत चाललं आहे. म्हणजे ह्या साईडला ऊन अजिबात नाही, त्या साईडला आहे, त्या पलीकडच्या डोंगरामध्ये. सो आता हळूहळू ते असं पुढे पुढे जात जाणार. तर अशा पद्धतीने आता ऊन नाही, त्याच्यामुळे आपण बऱ्यापैकी काढलेले आहेत काजू. तर आता आपण सगळे हे काढून घेणार आहोत. सो म्हणून म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावं की 3 नंबरची काजू आहे ती कशा पद्धतीने लागते. खूप लागते, म्हणजे आपण हे पण करू शकत नाही, याच्याहून खूप लागते, कारण की फवारणी पण केलेली होती, त्याच्यामुळे तिला अजून जोर मिळाला आणि पूर्ण भरून भरून लागली होती. आता मी हे साईडच्या इकडच्या फांद्या तुम्हाला दिसत नाही, याचे बऱ्यापैकी काढलेल्या आहेत, कुठे कुठे कोवळ्या आहेत तशाच ठेवल्यात, पण ज्या वरती आहेत ना त्या नाही काढल्या, तर तशाच ठेवल्यात. बघूया जर टाईम मिळालाच तर आपण काढणार आहोत, पण त्याआधी आपण हे जे एवढ्या काढलेल्या आहेत त्याआधी पूर्ण काढून घेणार आहोत. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि तुम्हीसुद्धा कोकणात असाल तर कोकणामध्ये आता काजू आंबे आहेत, सीझन आहे, सो तुम्ही त्याचासुद्धा लाभ घ्या आणि मस्त मजा वगैरे करा. कोकणातले छोटे छोटे क्षण अनुभवा. आणि हे बघा, हे खरं सुख आहे कोकणातल्या लोकांचं, शेतकऱ्यांचं. यातच खूप समाधान असतं. जरी त्याच्यामध्ये आपला फायदा असला तरी फायद्याच्या आधी जे काढण्याचं जे सुख असतं ते काहीतरी वेगळंच असतं आणि खूप मस्त वाटतं. आणि आता इथे थांबते, असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि परत जाता जाता सांगते, तुम्हाला जर नक्की व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता इथे थांबते, बाय बाय.